मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. लखनौ सुपर जायंट्सच्या संघावर मुंबई इंडियन्सने रविवारी मोठा विजय साकारला, पण या विजयानंतरही आता मुंबईच्या संघाला मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे मुंबईने जे काही कमावलं होतं ते गमावण्याची वेळ आता त्यांच्यावर आलेली आहे. नेमकं काय झालं तेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मुंबईने घरच्या मैदानात दमदार कामगिरी केली. सूर्या आणि रायन रिकल्टन यांनी तुफानी अर्धशतकं झळकावली. त्यामुळे मुंबईच्या संघाला 215 धावा करता आल्या. त्यानंतर जसप्रीत बुमराहने जबरदस्त कामगिरी करत 4 विकेट घेतल्या, तर यासह विल जॅक्सने एकाच षटकात 2 बळी मिळवले. त्यामुळेच मुंबईच्या संघाला 54 धावांनी दमदार विजय मिळवता आला. या विजयामुळे मुंबईने सलग 5 विजय मिळवले, तर 10 सामन्यांपैकी पलटणने 6 विजय प्राप्त केले. 12 गुणांसह ते 5व्या क्रमांकावरून दुसऱ्या स्थानी पोहोचले होते. मात्र रविवारी झालेल्या दुसऱ्या सामन्यात आरसीबीने दिल्लीवर रोमहर्षक विजय मिळवला. त्यामुळे आरसीबीचा संघ तिसऱ्या स्थानावर होता, तो थेट अव्वल स्थानावर पोहोचला. त्यानंतर जो दुसऱ्या स्थानावर गुजरातचा संघ होता तो तिसऱ्या स्थानावर घसरला. त्यामुळे मुंबईने विजयासह दुसरे स्थान कमावले होते, पण त्यांना आरसीबीच्या विजयामुळे ते गमवावे लागले. सध्याच्या घडीला त्यांची तिसऱ्या स्थानावर घसरण झाली आहे.